shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाराष्ट्र राज्याच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दूध विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आदी प्रमुख उपस्थित होते. शहरातील नगर रचना व मूल्यनिर्धारण विभाग या शासकीय कार्यालयात अल्पवयीन मुले कामाला ठेवल्याप्रकरणी बाल कामगार प्रतिबंधक कायद्यान्वये जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिक युवा सेनेच्या वतीने महाराष्ट्र दिनानिमित्त जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. शासकीय कार्यालयात नियमांची पायमल्ली करून बालकामगार ठेवण्याचा गंभीर प्रकार झाला असता पोलीस प्रशासक याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करून जिल्हा संघटन मेहर कांबळे व किरण जाधव यांनी उपोषण केले. बहुजन समाज पार्टीचे नगर दक्षिण लोकसभाचे उमेदवार उमाशंकर यादव यांच्या प्रचारार्थ शहरातून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून चौका चौकातून प्रचार रॅली मार्गक्रमण झाले. जुने बसस्थानक येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोटारसायकल रॅलीस प्रारंभ झाला. यामध्ये उमेदवार उमाशंकर यादव, जिल्हा प्रभारी सुनील आहोळ, महिला जिल्हाध्यक्षा अनुरिता झगडे, जिल्हाध्यक्षा उमाशंकर यादव, आकाश तिवारी, राहुल यादव आदी उपस्थित होते. लोकशाहीमध्ये प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क दिला आहे. या माध्यमातून प्रत्येक भारतीय नागरिक आपला प्रतिनिधी सभागृहात पाठवत असतो. एवढी मोठी ताकद ही भारतीय नागरिकांच्या एका मतात आहे. प्रत्येक भारतीय नागरिकांनी मतदानाचे पवित्र कार्य जबाबदारीने पार पाडावे असे प्रतिपादन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. भिंगारमधील सदर बाजार भागातील पिण्याच्या टाकीजवळ सुरू असलेल्या बिंगो जुगारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सोमवारी दुपारी 2च्या सुमारास कारवाई केली. या प्रकरणी तिघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आकाश चंद्रकांत घोरपडे, श्याम अहिलाजी लोखंडे व निखिल गुसाळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.